हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना एकदम? Welcome to our channel
Sorav journey of travel.
Yes, तर सौरवची जर्नी आज चालली आहे Family Get together ला. म्हणजे गौरवच्या फॅमिली साईडचे जे सगळे भावंड वगैरे आहेत,
मामा मावश्या सगळ्या.
सगळे आणि जी काही सगळी पिढीजात आत्तापर्यंत जी नातवंडांपर्यंत जी आहेत, तर त्या सगळ्यांचा आज Get together आहे आणि हे फर्स्ट टाइम Get together होत आहे, म्हणजे एवढ्या सगळ्यांना घेऊन एकत्र. तर
वन डे हा फर्स्ट टाइम होतोय, तर बघूच आपण कशी मजा धमाल करतोय आम्ही ते.
येस, आणि आम्हाला हे तुमच्यासोबत शेअर करायला नक्की आवडेल की कशी मजा मस्ती फन होतीये. खूप काही गोष्टीमध्ये आल्या आणि ते करत करत पुढे आम्ही आत्ता फायनली तो दिवस आज आलाय की आज तो Get together होतोय. कारण एवढ्या जणांना एकत्र घेऊन करायचं म्हणजे सोपं नाही आहे नक्कीच, कारण बऱ्याच गोष्टी येतात, प्रत्येकाच्या प्रायोरिटीज वगैरे असतात त्यानुसार. सो आलोय फायनली, चला जाऊया.
आज आम्ही खरंच खूप एक्सायटेड आहोत, कारण पहिल्यांदाच सर्वजण म्हणजे सर्व फॅमिली एकत्र चाललेलो आहोत. सगळ्या सासू, सुना, जावा, सगळी नातवंड हे एकत्र आम्ही आज पहिल्यांदाच जातो आहे. हे भाऊ भाऊ तर नेहमीच जातात. तर बघूया कसं काय जर्नी होते ही.
सो फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेले आहोत,
मागे.
राज रिसॉर्ट. आणि खूप छान असा रिसॉर्ट आहे हा. म्हणजे इथे बरीच गोष्टी होऊ शकतात, जसं वेडिंग लॉन आहे आणि हॉल्स आहेत, रूम्स आहेत बरेच, आणि खूप मोठी फॅमिली असेल तर मॅनेजेबल आहे आरामात. बघा आमच्या खूप साऱ्या गाड्या आलेल्याच आहेत. तर आता बघूया आपण.
झोपली आहे, माझं पाखरू खूप छान झोपलं आहे.
<laughs> कशी कशी फन आणि मस्ती आम्ही करतोय. तर तुम्ही या पूर्ण व्लॉगमध्ये आमच्यासोबत नक्की राहा आणि आवडलं तुम्हाला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.
सो सर्वप्रथम एंटर केल्या केल्या हा जो बोर्ड दिसतो आपल्याला, बाबा व सुलोचना आजी, म्हणजेच आपल्या गौरवच्या आजी आजोबा, म्हणजे सासूबाईंचे आई व वडील आहेत हे. आणि ही जी पूर्ण फॅमिली तुम्ही बघणार आहात ही त्यांची मुलं, मुली आणि नातवंड. तर रिधाचे बघायला गेलं तर हे पणजी पणजी आजोबा आहेत.
सो एंटर केलं आहे. इकडे आपण बघताय सगळ्यांना व्हाईट कलरचे ड्रेसेस घातलेले आहेत, कारण आजची थीम होती व्हाईट ड्रेस. आणि आता आम्ही एंट्री करणार आहोत. सो आता आम्ही इथे व्हाईट ड्रेस घालून सर्वांनी छान एंट्री केलेली आहे. इथे प्रत्येकजण आपापल्या जोडीदारासोबत एंट्री करताना तुम्हाला दिसतच असेल. सो जगातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं कुटुंब आहे आणि कुटुंबाने केलेल्या कौतुकाची सर जगातील कोणत्याही कौतुकाला येणार नाही. सो तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटते आणि आमची ग्रँड एंट्री कशी वाटते हे आम्हाला नक्कीच कळवा कमेंट्सच्या माध्यमातून. आणि जर आमचा चॅनल आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज रिसॉर्ट खरंच खूप उत्तम प्रॉपर्टी आहे. इथलं स्विमिंग पूल बघितलं तर किंवा इथले रूम्स बघा तर रूम्स पण वेल मेंटेन्ड आहेत. त्याचबरोबर जे इथे गार्डन एरियामध्ये टेबल आणि खुर्च्या दिसतात तर त्या लंच आणि डिनरसाठी आहेत. त्यामुळे निसर्गाचा आस्वाद घेत घेत आपण जेवू शकतो. त्याचबरोबर इथला जो गेम झोन एरिया आहे तिथे इंडोर गेम्स आहेत, चेस आहे, कॅरम आहे, टेनिस आहे. सो फॅमिली और फ्रेंड्सबरोबर येऊन आपण आपला वीकेंड नक्कीच एन्जॉय करू शकतो. त्याचबरोबर इथे जी प्रॉपर्टी आहे तिथे खूप झाडं आहेत, त्यामुळे निसर्गाचा आनंद घेत घेत आपण मजा घेऊ शकतो. सो आता आम्ही सगळ्याजणी डान्स प्रॅक्टिस करताना दिसतोय, कारण संध्याकाळी आमचे सर्वांचे डान्स आहेत आणि हा जावांचा स्पेशल डान्स होणार आहे. आम्ही काही भेटलो नाही सर्वजण, त्यामुळे अशी थोडक्यात प्रॅक्टिस करतोय, जसा वेळ मिळेल तसा. दुपारी आम्ही स्विमिंग पूलमध्ये डुबक्या मारल्यात आणि खूप मज्जा आली आहे, खूप डान्स केले आहे, धमाल केली आहे. ही बघा माझी रितू स्विमिंग ड्रेसमध्ये.
मायरा इथे ये, मायरा पुढे ये, हा पुढे ये. व्हिडिओ.
स्विमिंग पूलमधून आल्यानंतर संध्याकाळ झाली, छान चहा वगैरे घेऊन मग गेम्सची सुरुवात झाली आहे. मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत सर्वांचे गेम्स झाले. अगदी सगळेजण आपलं वयोगट विसरून बेभान खेळत होते. खरंच खूप मजा आली आणि अशी आउटिंग आयुष्यात खरंच व्हायला पाहिजे एकदा तरी. आपण रिफ्रेश होतो या गोष्टीने. आणि बघताय तुम्ही की वयाचं भानही कोणी न ठेवता सगळे किती छान एन्जॉय करताना तुम्हाला दिसतच असतील. हेच गरजेचं असतं, हेच महत्त्वाचं असतं फॅमिली आउटिंगसाठी किंवा जेव्हा फॅमिली एकत्र येते तेव्हा.
आकी मावशी आहे. आकी आहे. जा घेऊन जा ना. हे ठेव. आकीन तिकडे पण केला होता ना. आकी आहे ना, आकी मावशी आहे. <laughs> हाईट कमी दिसते ना.
It was a lovely performance. Okay, आते अभी आपको बताना है, आप पहले भी आए हो इस ट्रिप पे जहाँ पे पूरा फैमिली साथ में था? First time?
First time.
Okay, first time है. अब आप मुझे आपका एक्सपीरियंस बताओ, अब तक आपको कैसा लग रहा है? मराठीमध्ये चालेल, मराठीमध्ये चालेल.
खूपच छान, खूप एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं, मजा आली. असंच आम्हाला प्रत्येकात घेत जा अशी आमची अपेक्षा आहे. असंच आम्हाला प्रत्येक आम्हाला तुमच्याबरोबर घेत जा आणि आमचं आयुष्य आम्हाला एन्जॉय करून द्या.
मैं डालू ताल पे भंगड़ा, तू भी गिद्दा वाले, चल ऐसा रंग जमा दे हमके बने सभी मत वाले.
मन कहे कि मैं ले आऊं चांद और तारे सारे, इन हाथों पर मैं चांद रखूं, इस बाग में भर दूं तारे.
आयव्हीची आठवण झाली, इंजिनिअरिंग आयव्हीची. मस्त वाटत एकदम बोन फायर.
बॉनफायर आपण करायचो. आज पहिल्यांदाच बॉनफायर. हे आपण केरळला गेलो होतो तेव्हा झालेलो.
केरळला केलेलं, त्याच्यानंतर आत्ता जवळ 4 वर्षानंतर.
हा, त्याच्यानंतर आपल्याला हा, जवळजवळ 4 वर्षानंतर आता आपण फॅमिली सोबत बॉनफायर करतोय. सो हे सगळे आहेत.
सो अशी ही आमची 2 दिवसांची फॅमिली आउटिंग झालेली आहे आणि खूप छान छान गोष्टी, मेमरीज आम्ही इथून घेऊन चाललेलो आहोत सगळेच जण. तुम्ही कायमच फॅमिलीची ग्रँड एंट्री पाहिली असेल, पण कधी ग्रँड एक्झिट अशी पाहिली आहे का? फटाक्यांनी ग्रँड एक्झिट होती आहे. ह्या सर्वाचं क्रेडिट नक्कीच गौरवच्या मामा मम्मींना आणि सचिन दादा म्हणजे मावशीच्या मुलाला जातं, कारण एवढ्या लोकांना एकत्र येऊन त्यांची व्यवस्थित सोय करणं आणि सगळं बघणं हे सोपं नाही आहे आणि ते त्यांनी केलं आहे आणि म्हणून ही आउटिंग खरंच खूप सक्सेसफुल झालेली आहे. म्हणून मला त्यांची नावं नक्कीच घ्यायला आवडतील आणि अशी आउटिंग नक्कीच वर्षातून एकदा व्हायला पाहिजे, कारण आपण खूप साऱ्या मेमरीज घेऊन इथून परत आपल्या रेग्युलर लाईफमध्ये चाललेलो असतो. सो तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला हे नक्कीच सांगा. Thanks for watching. Bye.